नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अवनी अँड मम्मा. तर तुमचा आजचा दिवस खूप छान आणि सुंदर जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
इथं आता माझी आंघोळ वगैरे झाली आहे. आमचा शिव पण झोपलेला आहे झोक्यामध्ये. तर मग म्हटलं थोडंसं तयार व्हावं. तयार म्हणजे काय, मी थोडीफार क्रीम, पावडर, लिप बाम आणि लिपस्टिक, जास्त काही मी मेकअप करत नाही रोज रोज, थोडंसंच आपलं लावत असते. डेली डेली मेकअप म्हणजे हाच असतो, क्रीम, पावडर आणि फक्त थोडंसं लिप बाम मला रोजच्या रोज लागतं, कारण त्याच्याने ना होठ आपले जरासं चांगलं राहतात, होठ आणि सुकत नाहीत काही नाही आणि ड्राय पण पडत नाहीत. म्हणून मी डेली कुठलाही ऋतू असो लिप बाम हे लावतच असते. त्यामुळं ना प्रत्येकाकडं कुठला तरी एखादा लिप बाम पाहिजेच, जे आपल्याला लागतं रोज रोजच्या रोज. आणि एखादं बॉडी लोशन जे आपण रोज यूज करायला पाहिजे, त्यांनी पण आपली स्किन ड्राय वगैरे होत नाही आणि थोडाफार आपल्याला पण चांगलं असतं आहे शरीरासाठी. आपल्या पूर्ण बॉडी स्किन जी असते आपली ती मॉइश्चर राहते त्याने, म्हणून मग ते गरजेचंच राहतं. बॉडी लोशन, क्रीम, पावडर हे तर रोजच्याच झाल्या गोष्टी, त्या आपल्याकडं डेली असायलाच हव्यात. आणि बघा आता मी थोडंसं ते तयार होऊन मस्त आता हे बघा इथं रात्रीच्या जेवणासाठी मी मूग मटकी काढून ठेवलेली आहे भाजीला बनवायला आणि हे मस्त असं रेडी झाली आहे. तरी पण अजून टिकली लावायची बाकी आहे माझी. टिकली पलीकडच्या रूममध्ये होती म्हणून मग मी तसंच मग बसले, म्हटलं आता थोड्या वेळाने उठले की मग लावून घेईल. ही इथं आमची अवनी अभ्यास करत आहे, स्कूलमधून आली आहे आणि लगेच थोडंफार खाऊन वगैरे घेतलं जरासं आणि लगेच अभ्यासाला बसली. ते काय करत असते, पूर्ण होमवर्क वगैरे काय असेल ते दिलेला अभ्यास करते स्कूलमधला, मगच खेळत असते ती, नाहीतर खेळत वगैरे काही नाही. अभ्यास ठेवून ती आणि आरामसुद्धा करत नाही. ज्यावेळी अभ्यास होईल पूर्ण त्याचवेळी मग ती इकडं तिकडं थोडंसं करत असते, बाळाला पण खेळवती. त्या अगोदर मग काही नाही करत, अभ्यासच फक्त अभ्यास आणि अभ्यास महत्त्वाचाच आहे तिच्यासाठी. आणि खूप सिन्सिअर आहे त्या अभ्यासाच्या बाबतीत, म्हणजे कशाच्या बाबतीतही कॉम्प्रोमाइज करेल पण अभ्यास हा नियमित पूर्ण करतच आली आहे ती. जेव्हापासून स्कूलमध्ये जाते तेव्हापासून तिला ही खूप छान सवय आहे. पहिलं घ्यायचे मी स्वतः तिचा अभ्यास, पण आता नाही जास्त मला गरज पडत. थोडंफार तिला कुठं अडचण आली की मग तेव्हा विचारत असते मला ती, अदरवाईज ती स्वतःचं स्वतः करते सगळं.
हा आमचा बाळ उठला आहे आणि आळस पण देतोय. आणि हा दुसऱ्या दिवशी म्हणजे कालचा गुरुवारचा हा व्हिडिओ आहे. इथून पुढे ही बघा मस्त साबुदाण्याची खिचडी मी बनवली आहे. सर्वांनी नाश्ता करायला या. सकाळी म्हणजे नाश्ता म्हणाल तर अकरा वाजले होते तरी आम्ही, म्हणजे कसं जास्त लवकर पण नाही आणि उशिरा पण नाही, अशी या दरम्यान खिचडी मी त्यांना बनवून देत असते. त्यांचा गुरुवार असतो, डेलीचे गुरुवार आहेत त्यांचे. माझे फक्त मार्गशीर्ष महिन्यात होते, ते आता संपलेले आहेत. तरी पण मी थोडीफार खिचडी खात असते सकाळी त्यांच्यासोबत, कारण आमच्या घरात सगळ्यांनाच खिचडी आवडते साबुदाण्याची. अवनीला पण मी डब्याला तीच दिलेली आहे थोडीशी गरम गरम खिचडी बनवून साडेनऊ वाजता दिली की मग दहाला ब्रेक होतो त्यांचा, तोपर्यंत थंड होत नाही, छान राहते मऊ लुसलुशीत अशी. हा आमचा शिव खेळतो इथं बघा, हाय पण बोलतोय सर्वांना. तर आता संध्याकाळचा टाईम आहे हा. सगळ्यांनी चहा घ्यायला या आमच्यासोबत. आम्ही पण चहा घेतोय. शिव पण आमचा थोडेसे दूध बिस्किट खातोय. आम्ही जास्त नाही पण कधीतरी त्याला दूध बिस्किट एखादे वेळेस देत असते. जास्त पण बिस्किट त्या लहान मुलांसाठी चांगले नसतात, तरी पण थोडंसं आपलं नाही म्हणून मी त्याला खाऊ घालत असते संध्याकाळच्या वेळेला. म्हणजे त्याचं थोड्या वेळाने जेव्हा नाश्ता बनवल ना परत एकदा, मग तोपर्यंत त्याच्या पोटात काहीतरी राहतं आणि तो शांत राहतो, नाहीतर मग चिडचिड करत असतो होईपर्यंत त्याला दम निघत नाही. म्हणून मग दूध बिस्किट असं काहीतरी खाऊ घातलं की मग जरासं खेळतो तो, जरा माझं आवरूस तर किचनमधलं. आणि आम्ही पण सोबत चहा आणि बिस्किट, मी अवनी आणि शिव आम्ही तिघंच आहोत आणि नाश्ता करत आहोत. सर्वांनी या नाश्ता करायला. चहा बिस्किट, चहा तसा घेत नाही आम्ही, फक्त त्याच्यामध्ये सोबत बिस्किट वगैरे असेल तरच, तसा नाही पिऊशी वाटत चहा. आणि चहा पण कसा एकदम जादा नाही घेत आम्ही, थोडंसं मी त्याच्यामध्ये दूधच ॲड करत असते, अवनीला पण आणि मला पण. आणि तसा नाही पिऊशी वाटत चहा आम्हाला कोणालाच, आणि ते तर चहा घेतच घेतच नाहीत आमच्या घरामध्ये, फक्त आम्हीच घेतो.
जास्त चहा पण घ्यायला नाही पाहिजे, पण आता थंडीच्या दिवसात चालून जातो थोडाफार चहा, नाहीतर मग थंडी आणि पावसाळ्यात पण चहा प्यायला चा चांगलं वाटतं. फक्त उन्हाळ्यातच चहा पिऊशी वाटत नाही आणि प्यायला पण नाही पाहिजे. फक्त थंडी आणि पावसाळा ठीक आहे. एकदम असा निवांत बसून आम्ही आता इथं मस्त चहा बिस्किट खातोय आणि आमचा शिव पण खाली खेळतोय. आता मी पटकन चहा पिऊन घेतला ना, मग त्याला मग घेते मांडीवर आणि मग खाऊ घालत असते. म्हणजे कसं जास्त ओढाताण कडत करत नाही तो, नाहीतर इकडं हात मार तिकडे हात मार असं सारखं चालू असतं त्याचं. आता गेला खाली, बरं झालं खेळतोय तोपर्यंत पटकन मग मी आणि अवनी मस्त अशा तिच्या स्कूलच्या गप्पा मारत मारत चहा बिस्किट खात आहोत. आणि अशा टायमाला नाही का थंडीच्या दिवसात चहा घेत भा मस्त वाटतं गप्पा वगैरे मारायला, सोबत फक्त कोणीतरी पाहिजे. तर अवनी आहे आता, अवनी तशी हुशार झाली आहे, छान अशी कंपनी देते ती मला, मस्त गप्पा वगैरे मारते. स्कूलमध्ये काय झालं काय नाही हे आल्यावर मला रोज सांगत असते. आणि प्रत्येक मुलांना नाही का अशी सवय लावा की मुली असो किंवा मुलं, आपल्या मुलींना असं सांगायचं की स्कूलमध्ये काय झालं किंवा बाहेर कोण काही बोललं तुझ्यासोबत, सगळ्या गोष्टी घरी येऊन सांगत जा आई वडिलांना. वडिलांचं तर जाऊ द्या, पप्पांचं पण मम्मींना नक्कीच सांगायला पाहिजे. आपल्या मुलांना असंच बनवा की नाही का सगळ्या गोष्टी त्यांनी तुम्हाला न घाबरता न डगमगता सगळ्या येऊन तुमच्याशी शेअर केल्या पाहिजे, न काही लपवता. म्हणजे कसं त्या त्यामुळे काय होतं आपल्याला नाही का आपला आणि मुलांचा संवाद चांगला राहतो आणि मुलं पण घाबरत नाही. तशा काही गोष्टी झाल्या चांगल्या किंवा वाईट तर ते बिनधास्तपणे आपल्याला येऊन सांगू शकतात. तर असं बॉन्ड हा हे ठेवलंच पाहिजे आपण मुलांचं आईवडिलांचं असं. कारण का तर मुलं लहान मुलं कसे असतात, थोडीशी सेन्सिटिव्ह असतात, लगेच काही गोष्टी सांगत नाहीत किंवा घाबरतात की आपण जर हे सांगितलं तर आपल्याला काही बोलतील घरातले वगैरे, तर मग असं होतं. त्यामुळं कधी पण आपला आणि मुलीचं आणि आईचं नातं तर मैत्रीसारखं राहिलंच पाहिजे आणि ठेवायचंच, जेवढं होईल तेवढा प्रयत्न करायचा. कारण एक मुलगी जेवढं मोकळेपणे आईशी बोलू शकते तेवढं पप्पांशी नाही बोलू शकत. कारण पप्पांशी पण म्हणजे थोडाफार कोणीतरी एक दोघातनं एक जे असतं ना, मम्मी किंवा पप्पा, त्यांनी असा बॉन्ड ठेवा की जेणेकरून आपली मुलं बाहेर जे काही घडतं त्यांच्यासोबत कोणी काय बोलतं, कसं वागतं काय, हे सगळं येऊन आपल्याला सांगू शकतील. असा बॉन्ड हा आपण ठेवला पाहिजे नक्कीच. म्हणजे आपल्या मुलांसाठी आणि आपल्यासाठी पण खूप गरजेचं आहे हे. ही टिप्स नक्की सगळ्यांनी फॉलो करा.
आता माझा चहा पिऊन झालेला आहे. आता आमच्या शिव ला खाऊ घालते मी. शिव पण आमचा खूप नाही का हुशार आहे आणि आगाऊ पण आहे. ते कसा ना त्याला नेहमी खाऊ घालताना मला काही ना काही बडबड करावी लागते, नाही तर तो खात नाही. नाहीतर मग मी जे त्याला झोपवत असते ना, जे अंगाई गात वगैरे तसलं काहीतरी मला गाणं गावं लागतं, त्यावेळेसच तो खातो. आणि मग शांतपणे ऐकत खातो, म्हणजे त्याचं लक्ष सगळं गाण्यांकडं असतं. त्यावेळेला तो मग पटपट खाऊन घेतो, नाहीतर मग कसलंच खात नाही, इकडं तिकडं फिरत बसतो. आणि जरासं मांडीवर घेतलं आणि गाणं गायला सुरुवात केली ना तर तो एकदम मस्त बसून असं व्यवस्थित सगळं खातो. आणि लहान मुलांनी कसं शांततेत बसूनच एका जागेवर खाल्लं पाहिजे, तरच त्यांना ते शरीराला लागतं. नाही तर मग ते इकडं पळ तिकडं पळ, एक घास खा परत जा, असं असं करून शक्यतो सवय लावायची नाही. खूप काही गोष्टी आहेत लहान मुलांना नांदवून आपण एखादं खेळणं घेऊन खाऊ घालू शकता किंवा असं काहीतरी बडबड गीते वगैरे जे असतात आपण आपल्याला लहानपणी जे ऐकवले जायचे तेच आपण ह्यांना ऐकवायची आणि मस्त मग ते ऐकतात आणि खातात पण व्यवस्थित. असं लहान मुलांना दुसरं काही नाही, पण हे ला छोटे छोटे ज्या गोष्टी असतात ना, गाणे वगैरे तेच त्यांना खूप आवडत असतात, बाकी काही नाही लागत त्यांना ह्याच गोष्टी. आणि मोबाईलपासून तर शक्यतो लांब ठेवायचा. आमच्या शिवला पण नाही आहे जास्त सवय, पण थोडीफार नाही म्हटलं तरी त्याला थोडीशी लागलेली आहे सवय मोबाईलची. पण आम्ही शक्यतो टाळतो मोबाईल देण्याचा आणि त्याला दिसेल असं आम्ही कधी जास्त ठेवत नाहीत. शूट वगैरे चालू असलं तरच मग तो बघतो, पण शूटिंगच्या वेळेस घेत नाही, तेवढा तो हुशार आहे. आणि फक्त इतर वेळेला जर समोर दिसला तर मग तो नक्कीच घेणार. आणि माझ्याकडं आणून मग काही नाही, त्याला कार्टून वगैरे तसलं काही सवय लावलेली नाही आम्ही. फक्त अशीच थोडीफार गाणी जी असतात त्याला जे आवडतात ना तेच आम्ही लावून ठेवत असतो साईडला, मग बसतो तो मस्तपैकी बघत. आणि जेवढा आपण मोबाईल टी व्हीवर गाणे लावतो ना लहान मुलांसाठी, त्यापेक्षा काय करायचं आपण त्यापेक्षा काय करायचं आपण आपली मुलं जेव्हा झोपू घालतो आपण किंवा काही खाऊ घालत असेल त्यावेळी नाही का मोबाईल देण्याऐवजी नाही का स्वतः गाणं म्हणायचं. असे भरपूर गाणी आहेत जी सोपी सोपी जे आपण लहानपणी ऐकलेले असतात किंवा मोबाईलवर टी व्हीवर सतत आपण ऐकत असतो, ती गाणी आपण स्वतः बोलायची. म्हणजे लहान मुलांना कसं आपल्या आवाजाची सवय लागते आणि त्यांचा आणि आपला छान असा बॉन्ड तयार होतो आणि मस्त मग ते झोपून जातात. आपल्या आवाजाची त्यांना सवय लागते आणि तोच आवाज त्यांच्या लक्षात राहतो. लहान मुलांचं कसं असतं आहे, आपण जी सवय लावू ना त्यांना ती सवय लागत असते.
म्हणून शक्यतो मग गाणे वगैरे जे गायचे असतात ना, गाईगीतं वगैरे, ते आपण आपल्या आवाजातच म्हणायची आणि तसं म्हणूनच त्यांना झोपी घालायचं. तर तुम्ही एकदा ट्राय नक्की करून बघा. आवाजात आपल्या गाणे म्हणा छान छान अशी, सोपी सोपीच असतात ते गाणे, काही जास्त अवघड नसतात. आणि हो, मी ती मी पण माझ्या दोन्हीही मुलांना मी तशीच सवय लावलेली आहे आणि आमच्या शिवला तर तशीच सवय लागली आहे खूप छान. मी जेव्हा लोरी वगैरे काही गाईल ना, दोन तीन लोरी अशा आहेत मी त्या माझ्या लर्न आहेत, मी त्या जर म्हटल्या ना तो एकदम मस्त आणि शांत असा झोपून जातो आणि खाऊ पण खातो छान असा. म्हणून मग मी सतत आता त्याला तशीच सवय लावली आणि मी पण बोलते मग सारखं ते गाणी आणि त्याला खूप छान वाटतं ऐकायला पण. आणि दीदीनी पण मग माझं ऐकून ऐकून त्याची दीदीनी पण ते लर्न करून ठेवलेले आहेत. जरी मी काही काम करत असले तरी थोडंफार जर ती त्याला खेळवत असेल तर मग ती असंच माझे जे मी बोलते ते गाणे बोलते आणि त्याला खेळवते आणि तो मस्त ऐकतो पण आणि छान खेळतो मग तिच्यासोबत. आणि मी नक्की तुमच्यासोबतसुद्धा मी जे कोणत्या रो लोरी जे बोलत असते सगळ्यांना माहिती आहेत त्या लोरीज, पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल सगळ्यांसोबत. ज्या माझ्या बहिणी आहेत, नुकत्याच आई झालेल्या आहेत काही आणि काही होणार आहेत, त्यांच्यासाठी खूप असा उपयुक्त आहेत त्या लोऱ्या. मी तुमच्यासाठी नक्की एखादा व्हिडिओ बनवेल त्यावर. आणि thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. आणि पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.